अ, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो एका व्हिडिओमध्ये, नव्या व्लॉगमध्ये असं म्हटलं तर चालेल. कारण काही संस्कृतीच्या गोष्टींबरोबर काही माझे अनुभव सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य आहे, जबाबदारी. कारण अ, सगळ्या चांगल्याच गोष्टी सांगण्यापेक्षा काही अनुभवाच्या गोष्टीसुद्धा सांगणं गरजेचं असलं पाहिजे. आणि ते मी जाणीवपूर्वक का सांगेन, कारण अ, ज्या गोष्टी माझ्याबाबत घडल्या त्या तुमच्याबाबत नको घडायला. तर आज आपण ज्या गोष्टीवरती बोलणार आहे ती गोष्ट म्हणजे दुग्ध व्यवसाय. दुग्ध व्यवसाय म्हणजे काय, समजा आपण गावाकडे तर प्रत्येकजण बरेचसे व्लॉगिंग करणारे अ, जनावरांचे व्हिडिओ टाकत असतात. परंतु हे सगळं करत असताना झालंय काय माहिती आहे का, चॅनल चालवत असताना सोशल मीडियावरती अनुभव कमी आणि सल्ले देणारे जास्त झालेत. म्हणजे एवढ्या एवढ्या गायांमधून एवढ्या एवढ्या कोटींचा फायदा झाला, कोटींचा बंगला बांधला, कोटींची जमीन घेतली, ह्या सगळ्या गोष्टी सांगणारी म्हणजे सल्ला देणारी माणसं जास्त झाल्यात. तर दुग्ध व्यवसायात खरंच परवडतं का, होय किंवा नाही? तर मित्रांनो, होय म्हणलं तरी चालेल आणि नाही म्हणलं तरी पण चालेल. मग असं दुहेरी का बोलायचंय? तर महत्त्वाचं पहिली गोष्ट नाही या शब्दाचं उत्तर मी देईल. होत असं मंडळी की आपल्याकडे एक गाय असते. म्हणजे मध्यंतरी एक दोन वर्षापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की सांगलीतल्या एका पोरानं, त्याचे वडील ऊसतोड कामगार म्हणून जात होते, त्याने गाय घेतली कोरोनाच्या काळात, त्याच्यानंतर गाया वाढवल्या. तर म्हणजे अशा बऱ्याचशा नाही का प्रेरणा देणारे व्हिडिओ व्हायरल होतात आणि त्यातनं मग काय करतात पोरं, म्हणजे युवा पिढी शक्यतो किंवा तरुण वर्ग, म्हणजे जे लोक प्रापंचिक आहेत ती पण गुरं घेतात आणि मग व्यवसायाला सुरुवात करतात. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं येतं की बाबा दुग्ध व्यवसाय करत असताना चारा जरी विकतचा असला तरी परवडतो. म्हणजे विकतचा चारा घेऊन काम करणारी किंवा दुग्ध व्यवसाय चालवणारी सुद्धा माणसं या महाराष्ट्रात बरीच आहेत. परंतु हे सगळं करत असताना आपण काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. होतं असं की आपण साधी गुरं सांभाळणं आणि जर्शी गुरं दुग्ध व्यवसायासाठी सांभाळणं ह्यात फार थोडासा फरक पडतो. म्हणजे साध्या जनावरांना कसं होतं, खुराक कमी ठेवला तर चालतो, चरायला म्हणजे खायला एवढं तेवढं कमी असलं तर चालतं. तसं जर्शा गुरांचं नसतं. म्हणजे ज्यांना अनुभव आहे त्यांना सांगायची गरज नाही, परंतु ज्यांना अनुभव नाही त्यांना हे का सांगतोय, कारण त्यांना ज्या पटीत चारा त्या प पटीत पशुखाद्य लागतं. आणि आता मंडळी पशुखाद्याच्या आणि चाऱ्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर चारा आता म्हणजे आता आमच्या भागात, सातारा भागातल्या काही ठराविक भागात जर बघायला गेलं तर गुंठ्यावरती चारा आहे किंवा पांडावरती चारा आहे. पांड म्हणजे काय, दोन गुंठे जेव्हा जेव्हा होतात त्यावेळेस तो एक पांड आमच्याकडं म्हणलं जातं. तर आता पांड म्हणलं तर तीन साडेतीन हजार रुपये पांड, म्हणजे गुंठा कसा पडला पंधराशे दोन हजार, म्हणजे कधी कधी चार हजार रुपये पांडानं पण मका विकली जाते. म्हणजे दोन हजार रुपये गुंठा. किंवा मग कडवाळ ते पण हजार पंधराशे रुपये किंवा कधी कधी सोळाशे सतराशे इथपर्यंत गुंठ्याने विकलं जातं. काही जण वाप्या विकतात. आणि मग हा चारा खरंच तुम्हाला परवडतो का? म्हणजे हा चारा आणि ह्या चाऱ्याबरोबर पशुखाद्य, म्हणजे आज जर आपण समृद्धीचं एखादं पोतं चारत असेल किंवा इंद्रनीलचं, आता इंद्रनीलचं पोतं साधारणपणे चौदाशे सत्तरला होतं, चौदाशे ऐंशीला होतं, ते आता साडे तेराशे तेराशे रुपयांवर आलंय. आता समृद्धीचं पोतं सतराशे रुपयांना होतं, ते आता सोळाशे सत्तर, सोळाशे ऐंशी, सोळाशे चाळीस असं करत करत आज सोळाशे रुपयांवर आलंय. म्हणजे शंभर रुपयांना दर पशुखाद्याचे कमी झालेत. आणि दुधाच्या दरात सुद्धा जरा सुधारणा झाली. आता तीस रुपयांना दर भेटू लागलाय. अणु अनुदान लोकांना येईल असं घोषणा केली होती, परंतु झालं असं की बऱ्याचशा लोकांना अनुदान आलंच नाही. म्हणजे आता होतं की वाड्या वस्त्यावरती राहणारी लोक असतात, त्यांना नाही ऑनलाईन व्यवहार करता येत आणि मग त्यांचं अनुदानच भेटलं नाही, कमी दरात त्यांना करावं लागलं. मग ह्या सगळ्या तोट्याच्या बाजू सुद्धा सहन कराव्या लागतात. आता होतं असं की आपण ज्यावेळेस जर्शी पालन करत असतो त्यावेळेस गुरं फक्त वेल्यानंतर तीन महिनेच चांगल्या प्रमाणात दूध देतात. त्याच्यानंतर आपण त्यांना सिमेंट दे भरलं की मग दूध कमी कमी द्यायला सुरुवात करतात. परत सहाव्या सातव्या महिन्यात जनावर जनावरं आठवावी लागतात, त्यावेळी कुठं पुढच्या वेताला जनावरं चांगल्या रीतीने दूध देत असतात. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खरंच सगळ्या बाजूंनी विचार केला तर परवडतात का? तर एका बाजूने परवडतात पण एका बाजूने नाही परवडत पण. जर गायीची उत्तमरित्या निगा राखली, जर तुम्ही स्वतः एक मजूर पण आणि मालक पण ह्या दोन्हीही भूमिका निवडल्या, म्हणजे नाही का दहा गायांचा गोटा उभा करायचा आणि आपण फक्त शेठसारखं राहायचं आणि मग भैया कामाला लावायचा किंवा आपण जनावरं घ्यायची आणि घरच्या वरती ती जबाबदारी सोडून द्यायची, तर असं नाही होत. स्वतः एक मजूर पण आणि स्वतःच एक मालक म्हणून पण काम केलं पाहिजे. कारण होतं असं की ज्यावेळेस आपण त्या जनावरांच्या रोज जवळ असतो ना, त्यावेळेस त्यांना काय लागतंय काय नाही, त्यांना कुठला आजार आहे किंवा काय होतंय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पटकन लक्षात येतात. आणि जसजसे अनुभव येतात तसतशी लोक सुधारणा करत जातात. आता बऱ्याच जणांचा असा गैरसमज होईल की हो म्हणजे नाही का दहा वीस गायांचा गोटा असल्यासारखा अनुभव असल्यासारखा बोलतोय. मित्रांनो, तुमची एक गाय असू द्या, परंतु त्या एक गायीतून पण तुमच्या दोन तीन, म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे एकच गाय आणि एखाद्या व्यक्तीकडे दोन तीन गाय आहेत, तर तो व्यक्ती किंवा तो शेतकरी बाप त्या तीन गाय असणाऱ्या माणसाला सुद्धा फिका पाडू शकतो, अनुभव असेल तर, त्याचं कष्ट असेल तर, आणि त्या गायला काय लागतंय हे त्याला कळालं तर. म्हणून मित्रांनो, मंडळी आणि मायबाप जे सध्या दुग्ध व्यवसायाकडे वळलेत त्यांनी जरूर वळलं पाहिजे. परंतु मला असं वाटतं की चारा स्वतःचा असला पाहिजे. आपण काय म्हणतो, जरी चारा विकतचा घातला तरी मागं शेणखत पडतंय, बरोबर आहे. परंतु मला तरी माझ्या अनुभव अनुभवानुसार असं वाटतं की शेणखत जरी मागं पडत असलं तरी चारा विकत, पशुखाद्य विकत आणि स्वतःचं आपलं कष्टाचं भांडवल ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर मग मागं काहीच राहत नाही. तर किमान चारा हा स्वतःचा असला पाहिजे. पशुखाद्य चांगल्या पद्धतीचं किंवा चांगल्या दर्जाचं वापरलं गेलं पाहिजे. कारण आता माझ्या अनुभवानुसार इंद्रनील आणि समृद्धी, आता ह्यात काय मार्केटिंग किंवा प्रमोशन करायची गरज नाही, जे माझा अनुभव आहे ते सांगतोय मी. सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस मी हे करत होतो त्यावेळेस इंद्रनील हे पोतं चारत होतो, परंतु त्याच्यानंतर समृद्धी चारतोय. इंद्रनील आणि समृद्धी ह्या दोन्हींच्या तफावतीत दोन्ही पोत्यांचा जर विचार करायला गेला तुलनात्मक तर समृद्धीचा दर शंभर दीडशे रुपयांनी भलेही जास्त असेल, पण दोरा दुधाला त्याचा चांगल्या रीतीनं फायदा होतोय. मग अशी बरीचशी पोतीसुद्धा आता बाजारात उपलब्ध आहेत. परंतु होतं काय काय माहिती आहे का, वी दोन हजाराचं पोतं, बावीसशेचं पोतं, आणि हे पोती चारून आपला असा गैरसमज होतो की त्याच्यामुळं दूध जास्त देतात जनावरं. तर असं काही नसतं. एकच पोतं चारा, त्याचा अनुभव घ्या. वेळोवेळी पोतीसुद्धा बदलू नका पशुखाद्याची, आणि जनावरांना नेमकं काय लागतंय त्याच्यावरती लगेच ट्रीटमेंट करा, नाही का. म्हणजे देव्यांचा प्रकार येतो त्याच्यावरती लगेच इलाज केला पाहिजे. लंपीसारखी साथ असेल, तिवा असेल, गोचिड ताप असेल, किंवा आता जनावरांच्या सडांना म्हणजे कासत चामखिळ्यांसारखा प्रकार जास्त प्रमाणात उद्भवायला लागलाय, तो कशामुळं, मुतारीमुळे उद्भवतोय का आणखी कशामुळे साईड इफेक्ट होतात, त्याच्यावरती अभ्यास केला पाहिजे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीला बाहेरचा डॉक्टर बोलवण्यापेक्षा काही गोष्टी तुम्हाला घरच्या घरी पण नाही का त्याच्यावरती इलाज करता आले पाहिजेत. कारण प्रत्येक गोष्टीला जर तुम्ही डॉक्टर बोलवाल आणि डॉक्टरांचे फी बघायला गेलं तर थोडी नाही, नुसतं सिमेंट द्यायचं झालं तरी दोनशे रुपयापासून अगदी दोन हजार रुपयापर्यंत पण सिमेंट देणारे डॉक्टर आहेत. किंवा एक किरकोळ इंजेक्शन दिलं तर शंभर रुपये दीडशे रुपये फी घेणारे सुद्धा डॉक्टर आहेत, पाचशे रुपये फी घेणारे डॉक्टर आहेत. असेही काही डॉक्टर आहेत की फक्त नुसते विजिटला आले तरी त्यांची पाचशे ते सातशे रुपये फी. त्यामुळं मला असं वाटतं की अनुभवातून तुम्ही स्वतः डॉक्टर झालं पाहिजे. तेव्हा कुठं ह्या सगळ्या बाजूने विचार केला तर हा व्यवसाय आपल्याला परवडेल, नक्कीच आपला शेतकरी पुढं जाईल. परंतु स्वतः मजूर म्हणून, स्वतः मालक म्हणून आणि स्वतः एक अनुभवी व्यक्ती म्हणून जर प्रत्येक व्यवसायाकडे बघितलं तर नक्कीच यशस्वी व्हाल, मीही होईल. तर भेटूयात एका नव्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.